हॅलो, नमस्कार विद्यार्थी मित्रांनो. महाराष्ट्रातील स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करत असलेल्या, महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या परीक्षा देत असलेल्या सर्व विद्यार्थी बांधवांना दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा. आजच दिवाळी या ठिकाणी सुरू झालेली आहे आणि आयोगाचे काही नोटिफिकेशन आले आहेत त्याबाबत हे हा व्हिडिओ या ठिकाणी मी आपल्यासोबत शेअर करत आहे. विद्यार्थी मित्रांनो, लक्ष देऊन ऐका, जे काही नोटिफिकेशन आलेले आहेत ते सविस्तर या ठिकाणी तुम्हाला सांगणार आहे. विद्यार्थी मित्रांनो बघा, जे काही आयोगाचं नोटिफिकेशन आलेलं आहे ते पोलीस उपनिरीक्षक मर्यादित विभागीय स्पर्धा परीक्षा दोन हजार तेवीस बाबत बाबत आपण पहिलं नोटिफिकेशन या ठिकाणी पाहूया. बघा विद्यार्थी मित्रांनो, जाहिरात क्रमांक जी काय आहे ती झिरो सत्तेचाळीस दोन हजार चोवीस ही जाहिरात आहे आणि त्याबाबत नोटिफिकेशन दिलंय की प्रसिद्धी पत्रकान्वये पोलीस उपनिरीक्षक मर्यादित विभागीय स्पर्धा परीक्षा दोन हजार तेवीस या ठिकाणी जे काही शारीरिक चाचणीचा कार्यक्रम तीन नोव्हेंबर ते सतरा नोव्हेंबर या ठिकाणी या कालावधीत राबवण्यात येणार होता. तो कार्यक्रम या ठिकाणी काही कारणास्तव तो कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला हा कार्यक्रम प्रशासकीय कारणास्तव पुढे ढकलण्यात आलेला आहे. आता त्याचा जो काही मुख्य पत्ता आहे बघा, जो शारीरिक चाचणी तुमची होणार होती ही पोलीस मुख्यालय रोड पाली सेक्टर सतरा कळंबोली नवी मुंबई या ठिकाणी करण्यात आली होती. तर शारीरिक चाचणीबाबत चाचणीचा जे तपशीलवार कार्यक्रम आयोगाच्या संकेतस्थळावरती स्वतंत्रपणे प्रसिद्ध करण्यात येणार आहे. अशा प्रकारचे हे पहिलं नोटिफिकेशन या ठिकाणी आयोगाकडून प्रसिद्ध करण्यात आलं. दुसरं नोटिफिकेशन आपण बघूया. त्या अगोदर इन्फिनिटी अकॅडमीच्या प्लॅटफॉर्मवरती विद्यार्थी मित्रांनो सर्व सरळ सेवा आणि महानगरपालिका भरतीबाबत अभ्यास करत असाल तर एक बॅच नऊशे नव्याण्णव रुपयामध्ये तुम्हाला एक देण्यात आलेली आहे. एक वर्षाची व्हॅलिडिटी आहे आणि कॉमन सिलेबस जो मराठी, इंग्लिश, अंकगणित, बुद्धिमत्ता आणि सामान्य यावरती ही बॅच डिझाईन केली आहे. तुम्हाला पीडीएफ नोट्स भेटतील, अनलिमिटेड वॉच टाइम आहे आणि शंभर प्लस टेस्ट या ठिकाणी उपलब्ध होणार आहे. याकरता तुम्हाला इन्फिनिटी अकॅडमीचं ऍप्लिकेशन डाउनलोड करायचं आहे. त्याच्यामध्ये सर्व सरळ सेवा व महानगरपालिका भरती दोन हजार पंचवीस या नावाने ही बॅच ऑनलाईन रेकॉर्डेड बॅच आपल्याला उपलब्ध होणार आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, त्यानंतर पुढचा महाराष्ट्र लोकसेवा आयोगाकडून जे नोटिफिकेशन आलेलं आहे ते नोटिफिकेशन महाराष्ट्र वनसेवा मुख्य परीक्षा दोन हजार चोवीस बाबत आहे. पूर्व परीक्षा जाहिरात आणि मुख्य परीक्षा अधिसूचना बाबत हे नोटिफिकेशन जे काही मुख्य परीक्षा झालेलं आहे त्याचा निकाल त्यांनी सांगितलंय की महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत दहा ते पंधरा मे दोन हजार पंचवीस या कालावधीत घेण्यात आलेल्या महाराष्ट्र लोकसेवा वन सेवा मुख्य परीक्षा दोन हजार चोवीस लेखी परीक्षेचा निकाल लवकरच आयोगाच्या संकेतस्थळावरती प्रसिद्ध करण्यात येणार आहे. त्यानंतर त्यानंतर मुलाखती लगेच सहा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस ते सात नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी नियोजित आहेत. निकाल सुद्धा प्रसिद्ध करण्यात येईल येणाऱ्या पंधरा दिवसामध्ये आणि लगेच सहा सात नोव्हेंबर रोजी मुलाखती चालू होणार आहेत. तुम्ही तयारीत राहायचं आहे. ज्यांना या ठिकाणी जास्त मार्क आहेत अशा विद्यार्थ्यांनी ज्यांचं नाव त्या यादीमध्ये येईल त्यांनी मुलाखतीसाठी लगेच इन्स्टंट तयार राहायचं आहे. नोव्हेंबरमध्ये लगेच परीक्षा या ठिकाणी मुलाखती आयोजित करण्यात येणार आहे. मुलाखतीसाठी पात्र ठरणाऱ्या उमेदवारांची यादी आयोगाच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येईल आणि ही बाब संबंधित संबंधित उमेदवारांना माहिती सूचित करण्यात येत आहे. लक्षात असू द्या, येत्या दोन तीन दिवसामध्ये किंवा आजही संध्याकाळपर्यंत निकाल या ठिकाणी लागू शकतो आणि त्यानंतर लगेच तुमच्या मुलाखती होणार आहेत. तुम्हाला तिथून पुढचा काळ तुमच्या एक तुमच्या चलाखीचा चपळाईचा असणार आहे, कारण तुम्ही या ठिकाणी आत्मविश्वासाने मुलाखतीची तयारी करायची आहे. मुलाखतीसाठी तुम्हाला इन्फिनिटी अकॅडमीच्या वतीनं मी स्वप्नील भंडारे खूप खूप शुभेच्छा देतो. त्यानंतर पुढचं नोटिफिकेशन आपण लगेच बघूया. राज्यसेवा मुख्य परीक्षा दोन हजार चोवीस मुलाखत कार्यक्रम अंतिम टप्पाबाबत हे नोटिफिकेशन आहे. महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत घेण्यात आलेला मुख्य परीक्षा राज्यसेवा मुख्य परीक्षा दोन हजार चोवीस लेखी परीक्षेचा निकाल नऊ सप्टेंबर दोन हजार पंचवीस ला आयोगाच्या संकेतस्थळावरती प्रसिद्ध करण्यात आला होता. त्यानंतर प्रस्तुत परीक्षेच्या निकालाआधी मुलाखतीस अर्हता ठरलेल्या अंतिम टप्प्यातील उमेदवारांच्या मुलाखती एकोणतीस व तीस ऑक्टोबर रोजी आयोगाच्या कार्यालयात अकरा वाजता अकरावा मजला त्रिशूल गोल्ड फील्ड फ्लॅट क्रमांक चौतीस सरोवर विहार समोर सेक्टर अकरा सीबी डी बेलापूर येथे आयोजित करण्यात आलेले आहे. नियोजित मुलाखत कार्यक्रमातील उमेदवारांची यादी लवकरच प्रसिद्ध करण्यात येणार आहे. मुलाखतीकरता उपस्थित राहताना वैद्यकीय मंडळाकडून प्रमाणित केलेलं वैद्यकीय तपासणी पत्र व मुलाखतीच्या वेळी सादर करणे अनिवार्य आहे. याबाबतच्या उमेदवारांना सूचना स्वतंत्रपणे देण्यात आलेल्या आहेत. त्यानंतर अर्जात केलेल्या दाव्या पृष्ठ आवश्यक ते विहित नमुन्यातील सर्व मूळ कागदपत्रे प्रमाणपत्रे या ठिकाणी मुलाखतीच्या दिवशी सादर करणे आवश्यक असून सदर विहित नमुन्यातील वैद्यकीय तपासणी पत्र मूळ प्रमाणपत्रे कागदपत्रे सादर न केल्यास उमेदवाराची मुलाखत घेतली जाणार नाही व ती सादर करण्याकरता कोणतीही मुदतवाढ दिली जाणार नाही. संबंधित उमेदवारांना मुलाखत पत्र त्याच्या प्रोफाईलवर उपलब्ध करून देण्यात येत आहे. लक्षात असू द्या. आणि आता ही शेवटचं असेल, त्यानंतर येणारे जे काय पुढील निकाल असतील त्यावेळेस मुलाखतीच्या अगोदर तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होणार आहे, त्यानंतरच तुम्हाला मुलाखतीला बोलवण्यात येणार आहे. लक्षात असू द्या विद्यार्थी मित्रांनो, हे तीन नोटिफिकेशन शुद्धीपत्रक आयोगाने काढलेलं आहे, हे तुमच्यापर्यंत मी शेअर करतोय. संबंधित विद्यार्थ्यांना सुद्धा तुम्ही आपल्या जवळच्या विद्यार्थी मित्रांना हे पाठवायला विसरू नका. विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी मी थांबतो. पुन्हा एकदा दिवाळीचे तुम्हाला खूप खूप शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी आपली रजा घेतो. भेटूया दिवाळीनंतर. धन्यवाद.